जय लक्ष्मी माता. सर्वप्रथम आपणा सर्वांना मकर संक्रांती भोगी व मकर संक्रांतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी शारदा, Shraddha Se Bhakti Bhavana या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज केलेली भोगी पूजा दाखवित आहे. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. प्रत्येक प्रांतामध्ये या सणाला विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करण्यात येतो. तर भोगी या शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा. या दिवशी सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो. या दिवसात शेताला नवीन बहार आलेला असतो. मग या काळात bhogichi bhaji आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेण्यात येतो, कारण या सर्व पदार्थामधून आपल्याला उष्णता मिळते. मराठीत असे म्हणतात, न खाई भोगी तो सदा रोगी. ही bhogichi bhaji खूपच पौष्टिक असते. यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या असतात, जसे की हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर इत्यादी भाज्या वापरून ही भाजी केली जाते. भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. तर आज भोगी असल्यामुळे आज मी लवकर उठले. सकाळी घर व घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला, रांगोळी काढली, तीळ मिश्रित पाण्याने अभ्यंग स्नान केले, देवघरातील देवांची पूजा केली, नंतर भोगीची भाजी केली. तुम्ही बघू शकता इथे भाजी उकळत आहे. भाजीला छान रंग आलेला आहे आणि घरभर भाजीचा सुगंध देखील पसरलेला आहे. इथे मी बाजरीची भाकरी करण्याकरता बाजरीचे पीठ मळून घेतले आहे. पिठात थोडीशी हळद, तीळ व मीठ घातले आहे. आता भाकरी करून घेतली. भाकरी पण खूप छान झालेली आहे आणि मी तिळगुळाची पोळी आधीच करून घेतली होती. मूग डाळ व तांदूळ मिश्रित खिचडी देखील करून घेतलेली आहे. चला तर मग पूजेकडे परत. इथे मी जागा स्वच्छ पुसून स्वस्तिक काढून घेतले. त्यावर एक चौरंग ठेवला. चौरंगावर लाल रंगाचे कापड अंथरले आहे. तुम्ही पिवळ्या किंवा हिरवा कुठल्याही रंगाचे घेऊ शकता. इथे मी पाच मोठ्या काळ्या रंगाचे सुगड घेतले, याला आम्ही खण म्हणतो, व छोटे लाल रंगाचे पाच सुगड घेतले आहेत तुळशीकरिता. एकूण मी दहा सुगड घेतले आहेत. तुम्ही काळ्या, लाल कोणत्याही रंगाचे सुगड घेऊ शकता. इथे मी छोटे व मोठे दोन्ही सुगडांना हळदी कुंकाचे पट्टे ओढून घेतले. त्यांच्यासमोर एक एक फूल ठेवले. इथे मी दोन पंती घेतले आहेत, एक तुळशीच्या सुगडजवळ ठेवण्याकरिता. पंतीमध्ये तीळ व तांदूळ एकत्र करून ठेवतात, ओसताना याचा उपयोग करतात. आता मी देवाला bhogichi bhaji, भाकरी, तिळगुळाची पोळी, मूग डाळ व तांदूळ मिश्रित खिचडी, शेंगदाणा चटणी, लोणचं, तिळगुळ, गाजर, तिळगुळाचे लाडू या सर्वांचा देवाला भोग देत आहे, म्हणजेच नैवेद्य दाखविला आहे. अशा प्रकारे माझी आजची भोगीची पूजा संपन्न झालेली आहे.
सर्व पूजा झाल्यानंतर खणावर म्हणजे सुगडवर एक पीस किंवा कपडा टाकून खण झाकून ठेवायचा आहे अशा पद्धतीने. अशा प्रकारे आज मी भोगीचा सण उत्साहात व आनंदात साजरा केला आहे. तुम्ही भोगीचा सण कसा साजरा करतात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट्स जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. बेल आयकॉनवर देखील क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय लक्ष्मी माता.